तर ब्रेकफास्टमध्ये मी मिक्स डाळीचा चिला घेते, म्हणजे मसूर डाळ, उडीद डाळ, चणा डाळ असं सगळं एकत्र करून, मूग डाळ असं सगळ्या डाळी एकत्र करून त्याचा मी चिला बनवते आणि तो मी नऊ वाजता घेते. त्यानंतर मी दहा वाजता ग्रीन टी घेते. तुम्हाला मगाशीच बोलली मी, मला ग्रीन टीची सवय लागलेली आहे आणि म्हणून मी रोज सकाळी दहा वाजता ग्रीन टी घेतेच घेते. खूप फ्रेश वाटतं त्याच्यामुळे मला. आता साडे अकरा ते बाराच्या दरम्यान मी बडीशेपचं पाणी घेते. म्हणजे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की वजन कमी करण्यासाठी बडीशेप सुद्धा खूप फायद्याची असते, म्हणून मग ती जेवणाआधी घ्यायची असते. तर मी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान एक कप गरम पाण्यामध्ये एक चमचा बडीशेप घेऊन ते पाणी उकळवते आणि ते पाणी मी जेवणाच्या आधी घेते, म्हणजे बारा वाजेपर्यंत मी ते घेते, साडे अकरा ते बाराच्या दरम्यान घेते. त्यानंतर मी एक वाजता जेवण करते आणि जेवणामध्ये माझ्या असतं नाचणीचा डोसा, म्हणजेच नाचणीचा पोळा बनवते मी मस्तपैकी, असं पातळ एकदम डोसा.